आमंत्रित करते कल्याणी आडे.
नमस्कार बालमित्रांनो, व्यासपीठावर स्थानापन्न असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना मी वंदन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करते. मित्रांनो, आज डॉक्टर बाबा आज ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी म्हणून आज आपण इथे सर्व जमलेलो आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे ना की ज्योतिबा फुले हे किती महान आहेत, कारण की त्यांचं कामच तसं आहे. त्यांनी स्वतःच्या पत्नीला म्हणजेच सावित्रीबाई फुलेंना सर्वप्रथम शिकवलं. मित्रांनो, सावित्रीबाई फुले अवघ्या नऊ वर्षाच्या असताना त्यांचं लग्न अशा या वादळाशी झाला, म्हणजेच ज्योतिबांशी झाला. तेव्हा तेव्हा ज्योतिबांना लक्षात आलं की फक्त फक्त पुरुषांना शिकण्याचा अधिकार नाही तर स्त्रियांना पण तो असायला पाहिजे, हे ज्योतिबांच्या लक्षात आलं. तेव्हापासून त्यांना तेव्हापासून त्यांनी सावित्रीबाईंना रात रोज रात्री अ आ इ यापासून सुरुवात केली आणि सावित्रीबाईंना पूर्ण शिकवलं. त्यानंतर त्यांनी सावित्रीबाईंना सांगितलं की जर आता तू शिकली आहेस तर तुला इतर स्त्रियांना पण शिका शिकवावंच लागेल. जेव्हा सावित्रीबाई फुले स्त्रियांना शिकवण्यासाठी जायच्या तेव्हा त्या समाजातील लोक त्यांना विरोध करायचे, त्यांच्यावर शेण फेकायचे, दगडं फेकायचे. सावित्रीबाईंना कितीतरी लागायचं, ते त्रास सहन करायच्या. पण स्त्रियांना जर शिकवायचं होतं, पण सावित्रीबाईंना तर स्त्रियांना शिकवायचं होतं, म्हणून त्यांनी एवढे त्रास सहन केलं. मित्रांनो, आमचे सर तर आम्हाला यांच्याविषयी माहिती सांगतातच, पण जेव्हा आम्ही सत्यशोधक हा चित्रपट पाहिला त्या तेव्हा आम्हाला खरं काय होतं हे पण कळालं आणि आमच्या पुढे आमच्या डोळ्यासमोर पूर्ण चित्र उभारलं आणि आम्हाला कळालं की कशा पद्धतीने ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि कशा पद्धतीने सावित्रीबाईंनी त्रास सहन करत स्त्रियांना शिकवलं हे आम्हाला त्यामध्ये कळतं. आणि त्या त्या चित्रपटामध्ये पण एक भाग असा आहे की एक माणूस स्वतःच्या मुलीला ती पोतडं असतं ना त्यामध्ये टाकून सावित्रीबाईंकडे आणून सोडतं आणि म्हणतो की या मुलीला शिकवा. हा चित्रपट पाहत असताना आम्हाला सावित्रीबाई फुले कशा होत्या आणि ज्योतिबा फुले कसे होते हे आम्हाला या चित्रपटा या चित्रपटातून कळालं. मित्रांनो, हा ज्योतिबा फुले ज्योतिबा फुले हे किती महान होते हे आम्हाला तेव्हाच कळालं होतं. ज्योतिबा फुले त्याचबरोबर ते अनेक पुस्तकं लिहायचे. ते जेव्हा पुस्तक लिहित होते तेव्हा त्यांना तेव्हा त्यांना त्यांचा शरीरातला अर्धा भाग तो काम करत नव्हता, त्यामुळे त्यांचा तो अर्ध पुस्तक लिहायचं राहिला, तरी त्यांनी थोडा थोडा करून तो लिहिला. जेव्हा सा आणि मग मित्रांनो, मला कळालं की एखाद्या माणसाला एवढी आवड असते की तो आपलं प्रत्येक स्वप्न पूर्ण करू शकतो. ज्योतिबांनी किती किती या समाजाला विरोध करत स्त्रियांना शिकवलं हे मला त्यांच्याकडूनच कळालं. मित्रांनो, आज जर ज्योतिबांनी जर स्त्रियांना शिकवलंच नसतं किंवा सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिकवलंच नसतं तर आज पण स्त्रिया चूल आणि मूल हेच करत असत्या, कारण की त्यांना काय कळणार होतं.
दुसरा दुसरा शिक्षण, स्त्रियांना पण शिक्षण हवा यासाठी कोण विरोध करणार होता? त्यामुळे आज पण स्त्रियांना घरामध्ये चूल आणि मूल हेच कळणार होतं आणि त्यांना आज पण शिक्षणासाठी आणि आज पण स्त्रियांना शिक्षण घे घेता येणार नव्हतं. म्हणूनच ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करते की त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी एवढा एवढा प्रयत्न केला. धन्यवाद.